ठाण्याचे पोलीस आयुक्त म्हणून आशुतोष डुंबरे यांनी स्विकारला आयुक्तपदाचा पदभार. मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असल्याने पूर्वीपेक्षा ठाणे बदलले आहे. किंबहुना शहरात अनेक विकासकामे झाली आहेत. तेव्हा ठाणे हे चॅलेंजिंग टास्क आहे, अशी स्पष्टोक्ती ठाण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली. मुंबई पोलीस आयुक्तपदानंतर सर्वाधिक प्रतिष्ठेचे मानले जाणाऱ्या ठाणे पोलीस आयुक्तपदाचा पदभार गुरुवारी आशुतोष डुंबरे यांनी मावळते आयुक्त जयजित सिंह यांच्याकडून स्वीकारला. त्यावेळी डुंबरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. याप्रसंगी सहपोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे व अन्य पोलीस अधिकारी उपस्थित होते. ठाणे पोलीस आयुक्तालयात यापूर्वी पोलीस उपायुक्त ते ठाणे सहपोलीस आयुक्त या पदावर काम केलेले असल्याने त्या अनुभवाचा फायदा आता होईल, असे स्पष्ट करून आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी ठाणे एक चॅलेंजिंग टास्क राहिलेला आहे. आता ही जबाबदारी आम्ही स्वीकारत आहोत. ठाणे शहराची भौगोलिक रचना, सांस्कृतिक महत्व पाहिले असता अनेक आव्हाने आहेत. किंबहुना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा असल्याने पूर्वीपेक्षा ठाणे बदललेले असून ठाण्यात ठिकठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. तेव्हा काम मोठे आहे. मुंबई ठाण्यात वाहतुकीची समस्या आहे, पण त्यावर मार्ग काढता येईल. महिलांची सुरक्षा, वाढते सायबर गुन्हे आणि ड्रग्ज यावर खास नजर असणार आहे. तसेच ठाण्यातील समस्या आणि गुन्हेगारी याबाबत सर्वप्रथम माहिती घेऊन नंतरच त्यावर भाष्य करीन. किंबहुना दोन दिवसात कामाचा आढावा घेऊन काम सुरू करणार असल्याचे डुंबरे यांनी स्पष्ट केले. दरम्यान पोलीस वसाहत आणि पोलिसांच्या घराबाबत विशेष लक्ष देणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
नेहमीच पोलिसाच्या दृष्टीने एक चॅलेंजिंग टास्क असाइनमेंट राहिलेली आहे. ठाण्याची विशिष्ट असलेली भौगोलिक रचना, सामाजिक आणि सांस्कृतिक वेगवेगळे संदर्भ ठाण्यामध्ये आहेत. त्यात महाराष्ट्राचे माना मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांचा हा जिल्हा आहे, त्यामुळे जबाबदारी खूप जास्त आहे. पण तरी देखील आपल्या सर्वांच्या सहकार्यानं त्यातून मार्ग निघेल याबद्दल मला खात्री आहे. कामाला येईल तर आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांना मी अगोदरपासूनच ओळखतो.
साहेब साहेब तुम्ही डीसीपी होता, जॉईंट सीपी झालात, आता सीपी झाल्यानंतर तुम्हाला ठाण्यात कसं वाटतंय?
ठाणे चांगलंच आहे आणि मुख्य म्हणजे ठाणेकर खूप काय म्हण म्हणता येईल की खूप सम समजूतदार आणि चांगले लोक आहेत, पोलिसांना सहकार्य करणारे लोक आहेत.
कोऑपरेट कोऑपरेट.
त्यामुळे लोकांचं सहकार्य सोबत घेऊन नक्कीच मार्ग, प्रत्येक प्रश्नावर मार्ग काढता येईल असा मला विश्वास आहे. आता काही मिनिटांपूर्वीच मी चार्ज घेतला आहे, त्यामुळे मी आता लगेच याबद्दल काही बोलणं उचित ठरणार नाही, परंतु त्यानंतर एक दोन दिवसामध्ये पूर्ण याचा प्रत्येक ब्रँचचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि त्यानंतर मग काय परिस्थिती हे बघून अ, पुढच्या दिवशी आपल्याला मार्ग- मार्गदर्शन करता येईल.
पूर्वीचा अनुभव आहे टोटल ह्या मामल्यामध्ये, तर लोकांनाच हे.
नाही, पूर्वीचा अनुभव आहे, चांगलाच आहे ना. पूर्वीचा अनुभव आपण जाणताच की चांगलं काम झालं होतं मी असं पूर्वी असताना देखील. तर मला एक रिव्ह्यू घेऊ द्या, कारण आता आपण आपण ज्यावेळी बाहेर असतो त्यावेळी कधी अ, किती गुन्हे आहेत, काय आहेत वगैरे आपण हे बघत नाही.
सर समोर.
परंतु हा रिव्ह्यू घेतल्यानंतर आपण एकदा डिटेलमध्ये याच्यावर बोलूया. ठाणे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतोय, म्हणजे अनेक नवीन बिल्डिंग्ज असतील, प्रोजेक्ट्स असतील, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे विकास खूप झालेला आहे. मधल्या सहा वर्षामध्ये माझं ठाण्यामध्ये येणं फार कमी होतं, परंतु त्यानंतर आता अ, बरेचसे जुने चौक किंवा हे ओळखू येत नाही तितके बदललेले आहेत. असं नाही, परंतु वाहतुकीची समस्या आहे ठाण्यामध्ये, पूर्वी पण होती, आता पण आहे, पण त्याच्यावर आपला काहीतरी मार्ग काढायचा.